चाच पडणाऱ्या माणसाने अविद्येमध्ये अविद्येमध्ये असा फिरणाऱ्या माणसाने आपल्या हृदयामध्ये प्रज्ञेचा प्रदीप लावावा.
चालू झाले का?
भगवान बुद्धाचं वचन आहे. आताच भंतेजी म्हणून गेले की सर्वसामान्य लोक सधम्माकडे पाहतात, सधम्माकडे बघतात, दान आदी कुशल कर्म करतात. धम्माचा सार ज्यांना ज्यांना समजला
मला
त्यांच्या त्यांच्या जीवनाचा झाला. दहा मिनिटात संपवतो. तुम्ही मला तर आता संपवून टाकतो मी.
मला बी घे.
मला तर कुठे बोलायची एवढी इच्छा आहे आणि तुमचा तर कुठे अंत बघू.
घे ना तर मला. घे ना.
त्या पारंपरिक देशामध्ये इतक्या बसत नाही ती लोक. तुम्ही त्यांच्यापेक्षा पुण्यवान लोक आहात. थायलंड, श्रीलंका आदी पारंपरिक राष्ट्रापेक्षा भारतातल्या लोकांचं अधिष्ठान मोठं आहे. तिथले लोक वीस मिनिट, तीस मिनिट, पन्नास मिनिट, एक तास त्याच्यावर ते बसू शकत नाहीत. आणि ते विचार करतात की भारतामध्ये दिवस दिवस परिषदा चालतात.